चल पटकन आणा, टाइम कमी आहे हो. ताई नाव सांगा.
तो नाव सांग, काकाला नाव सांग, सांग काय नाव?
नाव सांग. ताई बरं आहे का आता? डोळे उघड, बंद कर, उघड, हात पाय हलव, पाय हलव. Very good, very good, very good, very good, very good.
अरे यार, क्या बात है बस.
बरं वाटतं आता? मान उचल होती, मान उचल बरं, मान उचल, मान मान उचल, मान उचल, उचल मान.
मान उचल वरती. वरती उचल, वरती डोकं उचल वरती. वर उचल असं वरती उचल वरती.
हा सांग, हसून दाखव, मान उचल.
नाव काय तुझं?
काय नाव? बरं वाटतं का?
नमस्कार मित्रांनो, तर काल जो मी स्टेटस ठेवला होता फेसबुकवर, पण तुम्ही बघितलं असेल या मुलीची कंडिशन कशी होती उपचारादरम्यान आणि नंतर, त्यावेळेस पण तुम्ही सगळे व्हिडिओ ते बघितले. तर हीच ती मुलगी, काय नाव तुझं?
भारती दादासाहेब
आरती दादासाहेब मुजर.
गुजर.
गुजर. कुठं, कोणत्या गावाला राहतो?
आला.
आलापूरवाडी. कधी सकाळी चावला तुला साप?
नाही, 8 वाजता.
सकाळी
8 वाजता.
बाहेर का?
हा.
हा, मग घाबरली तू, पळाली, उलट्या झाल्या होत्या तिला,
हा.
उलट तिला इथं आल्यावर झाल्या होत्या.
व्हेरी गुड.
पाय पण सुजला होता.
गाडीत म्हणत होती आम्हाला, गाडीत म्हणत होती, पण केल्यामुळे तिने तसं.
काय सुचला मग?
तर मित्रांनो, आता एकदम व्यवस्थित कंडिशन त्याची, 6 वर्षाची वय आहे.
6 वर्ष वय.
तर प्रत्येक वेळेस आम्ही जसा व्हिडिओ बनवतो ते हे सांगण्यासाठी की तुम्ही सावधगिरी बाळगायची. लहान मुलांना सर्पदंश जास्त प्रमाणात होतोय. आता मागच्या वेळेस पण मी व्हिडिओ टाकला होता, लहान मुलांचाच होता आणि भरपूर लहान मुलांचे पेशंट हे चालूच आहे, कारण लहान मुलं कुठं पण खेळत असतात, आडी अडचणीत कुठं बॉल जातो, कुठं कुठं उड्या मारतात, त्यामुळे हा सर्पदंश लहान मुलांना जास्त होतोय. तर काळजी द्या आपल्या मुलांकडे. आणि डॉक्टरांचा धन्यवाद करतो ऑल सर्पमित्रांच्या वतीने, का डॉक्टरांचं खूप चांगलं कार्य चालू आहे आणि सर्व सर्पमित्रांच्या वतीने अभिनंदन.
आता माझं असं म्हणणं आहे की साहेब, आपला Naag वाटतो की मण्यार वाटतो तुम्हाला? तुमचा अंदाज काय?
तर म्हणजे मला काय वाटलं होतं रात्री चावला, म्हणजे सकाळी चावला तर हा Cobra bite आहे, कारण मण्यार जो आहे तो फक्त रात्री निघतो, हिला सकाळी 8 वाजता म्हणजे उजाड पडायच्या आधी,
नाही नाही, सकाळी जावं, सकाळी जाईल. हा,
7:30ला झालं, 8:30ला आम्ही इथं होतो दवाखान्यात.
7:30 8 वाजता.
मण्यार उजाड पडायच्या आधी हा गायब होऊन जातो. आणि पाय सुजला होता म्हणजे Cobra bite होती ती.
आणि फास्ट आली ना ती, फास्ट झालं डेव्हलपमेंट, पॅरलाइज ती.
हा, जास्त म्हणजे प्रॉपर बाईट जर केली, एकदम जास्त व्हेनम जर सोडलं तर जास्त परिणाम होतो, अटॅक लवकर होतो याचा, इफेक्ट लवकर होतो विषाचा.
मग Cobra bite तुमचं म्हणणं का?
100% Cobra bite आहे.
चालेल साहेब, धन्यवाद तुम्ही आले. त्याचे वडील आहे, या तुमचा फोटो घेतो.
हे मुलीचे वडील, आई.
आणि ते दोन निशान पण दिसले ना त्याच्या दाताचे जे दोन निशान होते, मोठे दोन निशान राहतात नागाचे, तसं मण्याचे निशान नाही राहणार.
हा हा, आहे आहे. हो.
Naag चावला समजा हातावर चावला तर इथपर्यंत सुजल, घोणस चावली तर हे पूर्ण सुजल, आणि मण्यावर चावला तर सूज येणार नाही, दुखणार नाही, रक्त येणार नाही.
बरोबर, सूज आहे.
तर म्हणजे मंदिरात न नेता, आता खेड्यापाड्यामध्ये भरपूर ठिकाणी मंदिरात नेतात, कोणत्या बाबाकडे घेऊन जाणार, तर पृथ्वीवर तुम्हाला फक्त एकच जण वाचू शकतो, तो डॉक्टर. अँटीव्हेनम जर तुम्हाला दिलं सलाईनमध्ये तर तुमचा जीव वाचू शकतो, हे लक्षात घ्या. कारण भारतामध्ये फक्त 4 प्रकारचे विषारी साप आहेत, तसे 12-13 प्रकारचे, पण मुख्य साप जे आहेत, ज्यांनी चावल्यावर माणसाचा मृत्यू होतो, असे 4 साप आहेत: Naag, घोणस, मण्यार, फुरसे. आणि आपल्या या भागामध्ये फक्त 3च आहे. फुरसे हा डोंगरामध्ये आढळतो जास्त करून. तर Naag, घोणस आणि मण्यार हे 3च आपल्याकडे विषारी आहे. पण आपल्या भारतामध्ये दरवर्षी मरण्याची संख्या लोकांची 50,000 पर्यंत लोक मरतात, आणि फक्त किती 4 प्रकारचे विषारी साप. आणि ऑस्ट्रेलिया, आफ्रिका इकडं हजारोच्या संख्येने साप विषारी, पण तिकडं मरण्याची संख्या आहे 2.
लागली त्याची ऍक्च्युली ऑक्सिजन 70 मध्ये येऊन गेलं डायरेक्ट कंडिशन.
हा ना, बघितली ना कंडिशन बघितली त्याची.
बघायला साहेब, यांचे बाबा सरपंच आहे, हे आनंद साहेब Sarpmitra आहे.
तर मित्रांनो काळजी घ्या, सुरक्षित राहा.
चला साहेब, ऍक्च्युली आता हे 6 वर्षाची मुलगी खूपच लहान आहे, तरी पण त्या दिवशी जेव्हा आली 8 वाजता सकाळी, मला मुलांनी फोन केला, सर लवकर या, पेशंटचं ऑक्सिजन कमी होऊ लागला, पेशंटने मान सोडले, डोळे सोडून दिले आणि हातपाय धरत नाही. त्याच्या वडिलांना मी सांगितलं, भाऊ मी माझे प्रयत्न करतो, कंडिशन सिरियस आहे, डॉक्टर साहेब तुम्हाला जे प्रयत्न करायचे करा, फक्त माझ्या मुलीला जीवदान द्या. आता 6 वर्ष वय म्हणलं खूपच कमी वय होतं, तरी आता आमच्याकडे 6 वर्षाची मशिनरी नाही किंवा नळ्या नाही, पण तिचं लक चांगलं, आमचं लक चांगलं की त्यावेळेस आपल्याला एक ट्यूब 6 नंबरची भेटली, आपण तिला ती नळी टाकली, व्हेंटिलेटर लावलं, जवळजवळ 16 घंटे व्हेंटिलेटर होती, तिला आपण 21 इंजेक्शन दिले सापाचे. 16 घंट्यानंतर तिने डोळे उघडले, हातपाय हलायला लागली आणि आज 9 दिवस झाले तिला. आता पेशंट जवळजवळ 90% कव्हर झालेलं आहे. आपल्या सर्वांना सांगणं एवढंच आहे तर काळजी घ्या आणि काही जरी चावलं तरी कमीत कमी लोकल डॉक्टर दाखवून घ्यायचं तिथंच. त्यांना वाटलं जास्त आहे ते आमच्याकडे पाठवतील आणि काही कमी असलं तर तुम्हाला सांगतील बा काही अडचण नाही, घरी चाललं जा, पण मग काहीतरी चावलं आहे बिनविषारी असं मनाने काही तर ठरवून घेऊ नका. आणि या ताईचं खूप मी हिंमत मानतो की एवढं 6 वर्ष वय, ती खूप हिमतीने या आजाराला सामना केला आणि या आजारातून बाहेर आली. धन्यवाद. या पुढे सर.